नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील 3च महिन्यात लोकप्रिय अभिनेत्री पुनरागमन करत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने डिसेंबर महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतून अभिनेत्री गिरिजा प्रभू घराघरात लोकप्रिय झाली. तिचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला होता. आता गिरिजा एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या वेळी तिच्या भूमिकेचं नाव गौरी होतं. या गौरीने जवळपास 4 वर्षे छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवलं होतं. मात्र यावेळी गिरिजा कोकणातील कावेरी होऊन सर्वांसमोर आलेली आहे. अर्थात गिरिजा प्रभू साकारणाऱ्या नव्या भूमिकेचं नाव कावेरी आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून गिरिजा स्टार प्रवाह वाहिनीवर पुनरागमन करत आहे. येथे कोकणाची कावेरी जणू बाळांची दुसरी आईच असं कॅप्शन देत वाहिनीने नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित केलेला आहे. गिरिजाच्या साथीने या मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेते वैभव मांगले झळकणार आहे. वैभव मांगले मालिकेमध्ये तिच्या वडिलांच्या भूमिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही गिरिजा प्रभू हिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.